नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? मी अश्विनी, अश्विन मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त हटके recipe घेऊन आलेले आहे सर्वांसाठी. दिवाळीचं गोड खाऊन खाऊन सर्वच जण कंटाळलेले आहे, त्यासाठी मस्त आणि एकदम झणझणीत अशी क्रिस्पी अशी recipe घेऊन आलेले आहे. ते म्हणजे व्हेज कबाब. आता तुम्ही काय ऐकलं तर ऐकलं असतं व्हेजच कबाब, पण तो मी व्हेजच कबाब म्हणलेला आहे. चला तर मग व्हेज कबाबसाठी काय काय लागतं ते बघूया. चला किचनमध्ये. फ्लॉवरचं कबाब बनवण्यासाठी आपण घेतलेले फ्लावर असे कट करून घेतलेले मस्त, छोटे पण नाही मोठे पण नाही, मीडियम साईजचे. इकडे घेतलेले आहे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे, 2 चमचे मैदा, अद्रक लसणाची पेस्ट, काळी मिरी पूड, चवीपुरतं मीठ, सोया सॉस, टॅमॅटो सॉस आणि चिली सॉस दोन्ही एकत्र करून घेतलेले आहे. प्रथम आपण फ्लावर्स छान धुवून वाफवून घेणार आहे 2 मिनिटांसाठी. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यात मीठ घालून घेऊया आपण. स्वच्छ धुतलेली फ्लावर घालून घेऊया. आपली फ्लावर होईपर्यंत आपण मिश्रण तयार करून घेऊया. फ्लावर मैदा घालून घेऊया. 2 चमचे मैदा घेतलेला घातला, कॉर्नफ्लॉवर, अद्रक लसणाची paste, chilli sauce, tomato sauce, काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ, 1 चमचा सोया सॉस. आता थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला पीठ खलून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आणि सर्वात शेवट आपल्याला लाल तिखट आणि कलर घालून घ्यायचा आहे. आपलं रेडी झालेलं आहे पीठ फायनली, बघू शकता या पद्धतीने. आपली फ्लावर सुद्धा झालेली आहे, आपण काढून घेणार आहोत. मिश्रणही रेडी आहे, आपली फ्लावरही रेडी आहे, मस्त थंड झालेली आहे बघा. आता आपण इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक फ्लावरचे पीसेस सोडून घेऊया. या पद्धतीने एक एक सोडून आपल्याला मिश्रण मस्त त्यांना कोटिंग करून घ्यायचं आहे. सर्व पीस असे आपल्याला कोटिंग करून घ्यायचे आहे. चला तर आपण आता सोडून घेऊया आपले फ्लावरचे पीसेस, मस्त कोटिंग झालेले आहे. तेलही खूप छान तापलेलं आहे.
खूप छान झालेले एका साईडने. आता आपण पलटी करून घेऊया. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि मंद गॅसवर आपल्याला अजून थोड्या वेळ तळून घ्यायचे आहे. फ्लावर कबाब आपले झालेले आहे, आपण काढून घेऊया. खूप त्याचप्रमाणे आपण पुढील कबाब तळून घेऊया. फायनली आपले कबाब रेडी आहे फ्लावरचे आणि आपण मस्त डेकोरेशन करून घेऊया. recipe कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe साठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.